शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील ऐतिहासिक खंडेराव मंदिर परिसरात उकिरडे व बाबळींच्या झाडांमुळे घाणीचे साम्राज्य पसरले असून ग्रामपंचायतने याकडे दुर्लक्ष केले आहे. यात्रेनिमित्त या परिसरात साफसफाई करण्याची मागणी भाविकांकडून होत आहे. दरवर्षी ऐतिहासिक चंपाषष्ठीला खंडेराव महाराजांची यात्रा सालाबादाप्रमाणे भरते. सदर यात्रा यापूर्वी सात दिवस चालायची, परंतु कालांतराने सदर यात्रा दोन तीन दिवस भरते. यावर्षी देखील चंपाषष्ठीला सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी यात्रा आहे. खंडेराव मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणावर बाबळीचे झाडे व उकिरडे यामुळे घाणीचे साम्राज्य पसरले आहे. तसेच खंडेराया मंदिराकडे येणाऱ्या रस्त्यावर अतिक्रमण होऊन काटेरी बाबळीचे झाडे वाढल्यामुळे सदर रस्ता देखील बंद झालाय. त्यामुळे भाविकांना बसस्थानकातून फिरून यावे लागते. मंदिर परिसरात असलेल्या घाणीच्या साम्राज्यामुळे या व्यावसायिकांना थाळनेर मांजरोद रस्त्यावर आपले व्यवसाय थाटावे लागतात, त्यामुळे वाहतूक कोंडी होते. ग्रामपंचायतने यापूर्वी मंदिर परिसराची साफसफाई करून रस्ता मोकळा करावा अशी मागणी भाविकांमधून होत आहे.